चला तर मग आता धामणगावच्या देवीचं दर्शन घेऊया. धामणगावमध्ये श्री जगदंबा देवीचं मंदिर आहे, तिथे आलेलो आहोत आपण. आणि सगळ्यांनी व्हिडिओमार्फत दर्शन घ्या आणि मंदिर कसं वाटलं, स्वच्छता कशी वाटली या मंदिराची आणि शांतता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. मंदिरात जाण्याआधी इथे कुंडामध्ये हातपाय स्वच्छ धुवून मंदिरात प्रवेश करायचा, पण उन्हाळा असल्यामुळे सगळीकडचंच पाणी कमी झालं आहे, तर कुंडामध्येही पाणी नव्हतं. मंदिराच्या आतमध्येही एक कुंड आहे, तिथेही पाणी नव्हतं. सो मग आम्हाला काही जमलं नाही हातपाय धुवायला. तर मग आता पूजेसाठी ताट घेऊन आपण दर्शन घेऊया देवीचं. मग ताट घेतल्यानंतर इथं आम्ही मंदिरात एंट्री केली. श्री जगदंबा देवीचं हे मंदिर आहे. तर मंदिरात जास्त काही गर्दी नव्हती, म्हणून एकदम शांततेमध्ये आमचं दर्शन झालं. चला तर मग आता दर्शन घेऊया. या मंदिरामध्ये कॅमेरा किंवा व्हिडिओसाठी अलाउड होतं, तर मी इथे मी तुम्हाला दाखवते. इथे वीराचा हात पोचत नव्हता घंटीच्या इथे, तर मग तिच्या दादाने तिला उचलून घेतलं आहे. व्हिडिओमार्फत तुम्हीही जगदंबा देवीचं दर्शन घ्या. आणि आतील बाजू ही एकदम स्वच्छ, सुंदर आणि शांतता आहे, इथे भरपूर शांतता आहे. मंदिराच्या लेफ्ट साईडला चिंतामणी दगडचंही मंदिर आहे, तिथेही आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.